नमस्कार, Home Chef Recipes मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. सगळ्यात पहिले तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तीळ संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. तर आज कॅमेरासमोर यायचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे की आपल्या परंपरेनुसार प्रत्येक वर्षी मी तीळ संक्रांतीचा एक vlog तुमच्याबरोबर शेअर करते. तर आज पण तो शेअर करणार आहे. तर आज आहे आमच्या सगळ्या ग्रुपची एकत्र अशी संक्रांत. तर चला पुढे पुढे काय धमाल होते काय नाही होत सगळं तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. अरे थांबा थांबा, पण मी आज काय वेअर केलेलं आहे आणि आजचा माझा लुक काय आहे हे पण तर तुमच्याबरोबर शेअर करायचंच आहे ना. पण आजचा लुक मी काय केलेला आहे आणि आज आमच्या ग्रुपची काय थीम आहे हे सगळं तुम्हाला दाखवेल आहे पण व्हेन्यूवरती. तर follow me.
Actually voice over करायला हा vlog थोडा मला उशीर झालेला नाही, तर vlog हा शूट केलेला आहे संक्रांतीच्या दिवशीचा. आणि फायनली सगळं आवरून, सगळं नट्टापट्टा आवरून आम्ही पोहोचलेलो आहे आपल्या ह्या वेन्यूला. आणि रिअली इथला ॲम्बियन्स इतका कमालीचा आहे ना, म्हणजे एखाद्या बीचवरती आल्यासारखं इथे ना मस्त असं फील होतं. खरंच खूप सुंदर इथला ॲम्बियन्स आहे. आणि बघा आम्ही बायका काय सुंदर सुंदर इथे रेडी झालेलो. ॲक्च्युली आजची जी थीम होती ती होती नऊवारीची.
सो फायनली आपण पोहोचलेलो आहे आपल्या व्हेन्यूवरती आणि इथला ॲम्बियन्स मी तुम्हाला दाखवलेलाच आहे. आणि तुम्हाला माझा लुक दाखवायचा होता तर बघा, मी आज वेअर केलेली आहे एक अशी धोती टाईप अशी साडी. माहिती नाही जमली की नाही म्हणून, बट ट्राय केली. ओके, सांगायला कमेंट करून की मी कशी दिसते म्हणून, आणि बाकी सगळ्या जणी कशा दिसतात हे देखील तुम्हाला दाखवतेच आहे पुढे.
आणि खरंच ह्या सगळ्यांना बघून ना मला ते गाणं आठवत आहे, all hot girls put your hands up and say. आणि खरंच सगळ्या जणी इतक्या कमालीच्या आणि इतक्या सुंदर दिसत आहेत ना खरंच. मुळात हा जो ग्रुप आहे ना, तसं तर म्हणता येईल तुम्हाला माहितीच असेल आहे की मी आहे नागपूरची आणि यातल्या एक दोघी जणी अशा सोडल्या की सगळ्या जणी ह्या नागपूरच्या आहेत. आणि आमचा हा ग्रुप असा आहे आणि प्रत्येक वर्षी आम्ही एकत्र अशी संक्रांत जी आहे करत असतो. सगळ्याजणी इथे जमा झाल्यात आणि सगळ्यांनी आणलेलं जे वाण होतं ते सगळ्यांनी असं छान असं लावून घेतलेलं आहे. आणि हळदी कुंकवाची इथे तयारी ऑलमोस्ट इथे झालेली आहेच आमची. बघा काय सुंदर डेकोरेशन ह्या सगळ्यांनी केलेलं आहे आणि काय सुंदर सुंदर वाण देखील आणलेले आहेत मस्त असे. संक्रांत तर एक निमित्ताला कारण आहे, पण आजच्या धकाधकीच्या जीवनात बहिणी असो किंवा मग खास मैत्रिणी असो, कोणाकडेही इतका वेळ नसतो की एकमेकींकडे जायचं, की निवांत गप्पा अशा करायच्या, मन मोकळं करायचं. आणि खरंच ह्या निमित्ताने का होईना आपण स्वतःकरता वेळ काढतो, एकमेकींकडे जातो, कुणाची स्तुती करतो, मस्त अशा गप्पा रंगतात जशा की आमच्या रंगलेल्या आहेत. आणि इथे आमचं सुरू होतं की आपण सुरुवातीला फोटोज काढायचे की रील्स बनवायच्या, की सुरुवातीला पहिले काही खाऊन घ्यायचं, की हळदी कुंकवाचा कार्यक्रम आटपायचा. म्हटलं तुम्ही ठरवा, मी बघते की तुम्ही सगळं डेकोरेट नीट केलेलं आहे की नाही म्हणून. आणि मी आपला कॅमेरा नेला, सगळं काही बघितलं, हां नीट केलेलं आहे ह्या बायकांनी सगळं काही. आणि सगळ्या गोष्टींचा आढावा घेतल्यानंतर फायनली असं ठरलं की नाही, सुरुवातीला काही असं खाऊन घेऊया, म्हणजे की एनर्जेटिक छान असं फील होईल आहे म्हणून. आणि इथे आम्ही स्टार्टर्समध्ये मागवले काही मंचुरियन आणि व्हेज सँडविचेस. आणि बरं, ह्या माझ्या ग्रुपबद्दल एक सिक्रेट तुमच्याबरोबर शेअर करते. बरं, तुम्ही आपले आहात म्हणून सांगत आहे, कोणाला सांगू नका बरं. आमच्या ह्या ग्रुपला कितीही पंचपक्वान्न द्या तुम्ही, पण आम्हाला चहा जोवर तुम्ही देणार नाही तोवर आम्हाला एनर्जी येणार नाही. म्हणून कितीही काही खाल्लं की एक चहा तर म्हणजे बनता आहे. आणि खरंच नाश्ता करता करता एकाने आवाज काढलाच, ए चहाचं ऑर्डर देऊन दे बरं, आणि मस्त कडक असा चहा बनवायला लाव. फायनली आम्ही चहा वगैरे घेतला आणि इथे आमचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम जो आहे फायनली इथे सुरू केला.
उखाणा घेते मी खूप इझी, कारण शुभमराव राहतात आमचे खूप बिझी.
आणि मग सुंदर सुंदर उखाण्यांबरोबर इथे आमचा रंगला हळदी कुंकवाचा कार्यक्रम.
चिव कावडा करतो काव काव, चिमणी करते चिव चिव, कावडा करतो काव काव, सदा सौभाग्यवती हो मी दीर्घायुषी हो माझे नागेशराव.
आणि हळूहळू इथे आम्ही हळदी कुंकवाचा जो कार्यक्रम आहे तो आटोपला. त्यानंतर एकमेकी ज्या वाण देत होत्या ते आम्ही बघितलं की वा, किती सुंदर वाण दिलं, किती कामाची वस्तू दिली, हे दिलं, ते दिलं, म्हणजे डिस्कशन हे काही अजिबातही संपत नाही. आणि मग अशा प्रकारे हळदी कुंकवाचा कार्यक्रम आटपून त्यानंतर इथे आम्ही काही गेम्स खेळले आणि खरंच त्याचं शूट मला करता आलं नाही. आणि ह्या छानसा इथे प्रोग्राम आटपून त्यानंतर आम्ही काही इथे रील्स बनवल्या, काही फोटोज काढले जे की मी एंडमध्ये नक्कीच टाकणार आहे. आणि ह्या इतका हौशी नवशीने सगळा गोंधळ घातल्यानंतर आम्ही बायका जे आहेत फक्त आणि फक्त हा तंबोला खेळताना अगदी निवांत शांतपणे त्याच वेळेला फक्त असं बसलो. आणि सगळा गोंधळ घालून, फोटोज काढून, रील्स काढून सगळ्या इतक्या थकल्या होत्या ना, आता म्हणाल्या की नको बाबा आता काहीच खायला, आता जे ऑर्डर दिलेलं आहे ते आता पार्सल करून घेऊ. आणि खरंच अजिबातही एनर्जी उरलेली नव्हती. गेम्समध्ये ह्या दोघीजणी जिंकल्या आणि यांना मस्त गिफ्ट वगैरे देऊन परत असे काही फोटो असे काढलेत आम्ही. यांचा इथे डान्स सुरू होता थोडा थोडा असा. आणि ह्या हॉटेलला ना काही गेस्ट आलेले होते ज्यांना की आमचा लुक इतका आवडलेला होता, त्यांनी आवर्जून आम्हाला म्हटलं की मॅडम प्लीज आम्हाला तुमच्याबरोबर एक पिक काढू द्या म्हणून. म्हटलं चला ठीक आहे, त्यांच्याबरोबर आम्ही इथे काही पिक्स काढले. आणि अशा पद्धतीने इथे आम्ही साजरी केली मस्त अशी संक्रांत. तुम्ही कशा पद्धतीने संक्रांत साजरी करता मला कमेंट करून नक्की कळवाल आहे.
डन झाला कॅमेरा रेडी? ओके.
आडवाच फोन पकडायचा आहे.
धोती टाईप अशी साठ नाही, परत एकदा.